Solapur जिल्ह्याची वरदान असलेल्या उजनी धरणाची वाटचाल ही शतकाकडं चालू झालेली आहे. शतकाकडं वाटचाल होत असताना दौंडमधून हा सातत्यानं विसर्ग हा उजनी धरणामध्ये येतोय. पुणे जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळं ही दौंडची आवक वाढते आहे. ही दौंडची आवक सातत्यानं वाढलेली आपल्याला दिसून येते. आज सकाळची जर आपण अपडेट पाहिली तर त्या अपडेटनुसार दौंडमधून तब्बल एक लाख पंच्याऐंशी हजार क्युसेक्स इतका विसर्ग हा दौंडमधून उजनी धरणामध्ये उजनी धरणामध्ये मिसळतोय. त्यामुळं पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं उजनी धरणातून सातत्यानं पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय. सकाळची जर अपडेट आपण पाहिली तर त्या सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणातून साधारण सकाळी नऊ वाजता ऐंशी हजार क्युसेक्स इतका विसर्ग हा सोडण्यात येत होता. मात्र तो विसर्ग अकरा वाजता वाढवण्यात येणार आहे आणि तो विसर्ग हा एक लाख क्युसेक्स इतका विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येतोय. त्यामुळे अकरा वाजता ही प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे भीमा नदीच्या काठच्या ज्या शेती आहेत, भीमा नदी आहे तिला पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहनही प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नदीकाठचे जे शेतकरी आहेत त्यांची विद्युत साहित्य असेल किंवा स्थलांतर करायचं असेल तरीसुद्धा स्थलांतर करण्यासंदर्भातल्या नोटीससुद्धा प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत. दौंडची आवक सातत्यानं वाढते, त्यामुळे उजनी धरणातून विसर्ग हा सातत्यानं थोडा थोडा वाढवण्यात येतोय. काल हा तो विसर्ग वीस हजार केला होता, नंतर चाळीस हजार केला, रात्री बारा वाजता साठ हजार केला, सकाळी नऊ वाजता तो ऐंशी हजार केला आणि आता अकरा वाजता तो विसर्ग वाढवून एक लाख क्युसेक्स विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये हा सोडण्यात येतोय.